नमस्कार, मी Tushar Bhabal. पुन्हा एकदा आपल्याला घर बांधण्यासाठी दहा दहा गुंठ्याचे प्लॉट घेऊन आलो आहे. हा रस्ता आहे, ही माझी गाडी या रस्त्यावर उभी आहे आणि हा रोड टच प्लॉट आहे आणि हा प्लॉट सिंगल ओनर प्लॉट आहे. ही त्याची एक मार्जिन आहे आणि असाच प्लॉट हा संपूर्ण वरती गेला आहे, असा वरती गेला आहे आणि या बाजूला परत वरती गेला आहे. आता पावसामुळे मी संपूर्ण प्लॉट फिरून दाखवत नाही, परंतु साधारण हा आयताकृती प्लॉट आहेत आणि याच्यात जवळजवळ आठ ते दहा प्लॉट आहेत. नेहमीप्रमाणे आपण ज्यावेळी माझे व्हिडिओ बघता तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की मार्केट ब्रेकिंग प्राईस मी नेहमी प्लॉट आणत असतो. हा प्लॉट पण मी तसाच आणलेला आहे, ऐंशी हजार रुपये गुंठा, ते पण निगोशिएबल. कारण तुम्ही कुठेही गेलात तर घर बांधण्यासाठी आज आठ लाखात तुम्हाला प्लॉट मिळणं अशक्य आहे किंवा साडेसात लाखात तुम्हाला प्लॉट मिळणं अशक्य आहे. आणि अशा परिस्थितीत मी आपल्याला दहा दहा गुंठ्याचे प्लॉट आणलेले आहेत. दहा गुंठ्याचे यासाठी कारण हे शेती प्लॉट आहेत, याला सातबारा लागणार आहे, याला तुमचा शेतीचा फार्मर असल्याचा पुरावा लागणार आहे. आणि त्यामुळे जिथं तुम्ही एन ए प्लॉट किंवा जिथं तुम्ही घर बांधण्यासाठी जे प्लॉट घेता, तुम्ही संपूर्ण Devgad फिरल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, चार लाख पाच लाख रुपये गुंठा म्हणजेच पाच गुंठ्याचा प्लॉट पन्नास लाख रुपये, पाच गुंठ्याचा प्लॉट पंचवीस लाख रुपये. किंवा तुम्ही Devgad पासून दहा पंधरा वीस किलोमीटरमध्ये गेलात, माझेच व्हिडिओ पहा, तर तिथं एन ए प्लॉट मी सव्वा दोन अडीच लाख रुपये बोललेलो आहे. आणि याचा दुसरा अर्थ तो बारा साडेबारा लाखात पाच गुंठे मिळतो. इथं तुम्हाला मी आठ लाखात पाच गुंठे दहा गुंठे देतोय, म्हणजे त्याच्या डबल प्लॉट देतोय आणि त्याच्या निम्मेपेक्षा किमतीत देतोय. आपल्या बऱ्याच लोकांची मागणी अशी होती, कारण माझ्याशी लोक तुम्ही ज्यावेळी बोलता त्यावेळी मला ते कळतं की ॲक्च्युली यांना काय पाहिजे. आणि त्या बऱ्याच लोकांची मागणी अशी होती की आम्हाला कुणकेश्वर मिठमुंबरी याच्या जवळपास किंवा Devgad पासून जवळपास, म्हणजे Devgad सिटीपासून दहा बारा किलोमीटरच्या अंतरावर, कुणकेश्वर बीचपासून पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर अशा ठिकाणी घर आणि प्लॉट पाहिजे आहे, तो पण बजेटरीमध्ये पाहिजे आहे. कारण Devgad ला किंवा कुठल्याही मेन रोडला तुम्ही बघितलं तर त्या प्लॉटचे रेट दोन लाख अडीच लाख पाच लाख रुपये गुंठ्याने असतात आणि मी हा ऐंशी हजारांनी देतोय. ही जागा तुम्हाला प्रत्यक्ष जरी दाखवता आली नाही तर मी गुगल मॅपवरून ही संपूर्ण जागा तुम्हाला दाखवतो, याचे मॅप लिंक टाकतो, याचा नकाशा टाकतो आणि हे सगळं टाकल्यानंतर याचा पाहिजे तर सातबारा मी तुम्हाला पाठवतो, फेरफार पाठवतो. हे सगळं पाठवण्याचा उद्देश असा की ही लिंक बघितल्यानंतर गुगल मॅपवर तुम्ही सॅटेलाईट मोडवर गेलात की मी जे बोलतोय इथून कुणकेश्वर मंदिरनी ह्या ज्या बा आजूबाजूच्या परिसर आहेत ते किती लांब आहेत त्या तुम्हाला दिसतील. आपल्या रोडवर किती घरं झालेली आहेत याचं पण मी हे प्लॉट दाखवत असताना तुम्हाला मी ते लोकांनी बांधलेले बंगले, लोकांनी डेव्हलप केलेल्या बागा या सगळ्या दाखवतो. फिरत असताना माझ्या एक दोन गोष्टी ध्यानात आल्या. काही लोकांनी बंगले बांधलेत, काही इथे ज्वेलर्स पण आहेत, आपल्याला ते व्हिडिओमध्ये दिसतील. तर हे सांगण्याचं कारण काय, इथं चोरीचं भीतीचं काही वातावरण नाही. जे ज्वेलर्स लोक येऊन इथे राहायचा विचार करतात तेव्हा आपण आम तुम्ही आम्ही काय आम माणसं आहोत, आपण विचार करू शक विचार करू शकतो. पैसेवान माणसाला भीती नाही तर आपल्याला काय भीती आहे? त्यामुळे इथं भयभीत वातावरण नाही, इथं काय चोरीमारीची काय शक्यता नाही, काही नाही काय नाही. आणि कोकणी माणूस प्रेमळ आहे हो, तो कोणाचं काय उचलत नाही, कोणाची काय चोरी करत नाही, कोणाला जाणून स्वतःहून जाऊन काही त्रास देत नाही. त्यामुळे आज सगळ्या लोकांचा जो कल आहे तो कोकणात येऊन आणि त्यातल्या त्यात देवगडात येऊन राहण्याचा आहे, कारण मुळात इथं शुद्ध हवा आहे. कारण आज मला Nashik वरून, Pune वरून, Mumbai वरून ज्यावेळी फोन येतात आणि ज्यावेळी ते लोक मला प्रत्यक्ष भेटतात किंवा फोनवर बोलतात त्यावेळी म्हणतात, साहेब आम्ही या शहरी जीवनाला आणि ह्या गंदगीला एवढे कंटाळलो आहोत की आम्हाला कुठेतरी स्वच्छ ऑक्सिजन, शुद्ध पाणी असं पाहिजे. या इंडस्ट्रीयलला आम्ही वैतागलो आहोत, या प्रदूषणाला वैतागलो आहोत, या गंदगीला आम्ही कंटाळलो आहोत. आणि आता आम्हाला कुठे पैसे मिळवायचे नाही, ते डॉक्टरला खर्च करायचे नाही आहेत, आम्हाला चांगलं सुखी जीवन जगायचे आहेत, मुलं आमची मोठी झाली आहेत. त्यामुळे त्यांना देवगडात येण्याचं त्यांचं, कारण आमच्या देवगडात इंडस्ट्री नाही, आमच्या देवगडात एम I D C नाही, आमच्या देवगडात प्रदूषण होणाऱ्या कुठले फॅक्टरी किंवा काय नाही. जी आहे ती परमेश्वराने दिलेली स्वर्ग स्वर्ग म्हणून दिलेली सुंदर हवा आहे.
आपण काय विचार करता की मला अजून दोन चार वर्ष आहेत रिटायरमेंटला, माझी मुलं मोठी झाली आहेत, हे झाल्यानंतर मी जागा घेईन, नंतर मी घर बांधेन. खरी परिस्थिती अशी आहे, ज्यावेळी तुम्ही आज मी ह्या इथं पंच्याहत्तर साडेसात लाख किंवा पंच्याहत्तर हजार रुपये गुंठ्याने देतो किंवा आठ लाखाने गुंठा देतोय, आणि ज्यावेळी तुम्ही हा विचार करून चार वर्षांनी येता त्यावेळी याच पंच्याहत्तर हजारचे साडेतीन लाख रुपये गुंठा झाली असते, म्हणजे चौपट पाचपट किंमत झाली असते. नुसती ती जागेची किंमत वाढत नाही, तर जे कन्स्ट्रक्शन आज अकराशे बाराशेने आहे ते कन्स्ट्रक्शन पण उद्या अठराशे ते बावीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत गेलेलं असतं. थोडक्यात जी वस्तू आणि जमीन आज जी तुम्ही साडेसात आठ लाखात जमीन आणि सात आठ दहा लाखात घर, म्हणजे आज जे तुम्ही पंधरा आणि वीस लाखाच्या बजेटमध्ये जे काय करू शकता तेच उद्या तुम्हाला पस्तीस ते चाळीस लाखात करायला लागेल. त्या प्रमाणात तुमची तुमचं उत्पन्न किंवा त्या प्रमाणात त्याचे पैसे वाढत नाहीत, पण याचे पैसे शंभर टक्के वाढतात. त्यामुळे माझं सांगणं असं आहे, आज तुम्ही घर बांधू नका, आज तुम्ही काय करू नका, आज फक्त प्लॉट घेऊन ठेवा आणि तो प्लॉट घेऊन ठेवा आणि ज्यावेळी तुमच्या मनात येईल त्यावेळी तुम्ही त्याचं घर बांधा किंवा त्या, त्याचं डेव्हलपमेंट करा. तर तुमच्या मनात विचार आला की आपल्याला चार पाच वर्षांनी घर बांधायचं आहे, मग नुसतं प्लॉट घेऊन काय करायचं किंवा नुसता प्लॉट आपला पडून राहील, तर तसं नाही आहे. या प्लॉटवर समजा तुम्हाला वाटली पाच कलमं लावायची आहेत, दोन फणस झाडं लावायची आहेत, चार नारळ लावायचे आहेत, चिकू, पेरू, एक कोकमचं झाड, असं जे काय तुम्हाला डेव्हलपमेंट करायचे आहे ते डेव्हलपमेंट आम्ही करून द्यायला तयार आहे. सब्जेक्ट टू असं आहे की त्यासाठी लागणारा ॲक्च्युअली जो खर्च आहे, आज तुम्हाला Mumbai वरून रजा काढून येणं किंवा खर्च करणं जाणं येणं शक्य नसेल किंवा रजा ॲडजस्ट होत नसेल, तुम्ही सांगितलं की बाबा एवढे खड्डे मारा, एवढी त्याच्यात झाडं लावा, त्याचंही इरिगेशन सुरू करा, तर ते सगळं मी तुम्हाला करून द्यायला तयार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कामगार शोधायची गरज नाही आणि जो काय ॲक्च्युअली खर्च आहे तो तुमच्याकडून मी घेतो आहे. त्याच्यामुळे काय होतं, एका साईडला तुमचा प्लॉट खरेदी झाला, दुसऱ्या साईडला त्याची झाडं वगैरे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला जे कोकणातलं सुंदर स्वर्ग बनवायचा तो झाला, आणि ते झाल्यानंतर तुम्ही आरामशीर तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही घर बांधा. प्लॉट घेताना माणूस दोन चार गोष्टीचा विचार करतो, म्हणजे आपणही तो करत असाल, याचा ओनर सिंगल आहे का, वर्ग एकची प्रॉपर्टी आहे का, त्याच्यानंतर इथं पाणी आहे का, पाण्याच्या सोयीबद्दल काय तुम्ही सांगितलंच नाही, या जमिनीत पाणी आहे, इथं लाईटीचं काय करायचं, तर लाईट इथं जवळ आलेली आहे. आता मी ती लाईट दाखवत नाही कारण या आपल्या प्लॉटच्या त्या बाजूला ते खांबे आहेत, त्यामुळे ते आता मला इथून दाखवता येणार नाही. पण जे बंगले झाले आहेत ते लाईटीशिवाय आहेत का, म्हणजे तिकडे लाईट आलेली आहे, बरोबर. म्हणजे इथं सिंगल प्रॉ सिंगल ओनर झाला, क्लिअर टायटल प्रॉपर्टी झाली, पाण्याची सोय झाली, लाईटीची सोय झाली आणि Wadi वस्तीच्या जवळपास असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि इथून तुम्हाला जे बीचेस आहेत, बरेच लोकांना Kunkeshwar आणि या बीचेसवर जायचं असतं. त्याच्यासाठी इथून मिठमुंबरी बीच, कुणकेश्वर बीच, त्याच्यानंतर ताराउमरी बीच, Devgad बीच, हे सगळे बीच जवळपास पाच ते सहा किलोमीटरच्या रेंजमध्ये आहेत. म्हणजे तुम्ही तुमची गाडी काढली की पाच किलोमीटरला दहा मिनिटाच्या रनिंगमध्ये अगदी तुम्ही कुठल्याही बीचवर पोचता. बाजारपेठ किंवा तुम्हाला नेहमी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या इथं इळियसड्यात, Devgad आत, जामसंड्याला किंवा इथं कुणकेश्वरला ते सगळं अवेलेबल आहे. त्यामुळे इथं हॉटेल्स आहेत, किराणा भुसारी आहे, जे तुम्हाला लागणारा भाजीपाला दररोजचा आहे तो इथं जवळपास मिळणार आहे. तर इथं घर बांधल्यानंतर काय करायचं? घर बांधल्यानंतर आमच्या डे टू डे जीवनासाठी लागणाऱ्या वस्तूंची सोय आहे की नाही, तर ती आहे, हे मला आपल्याला सांगायचं. लोक माझ्यावर खूप प्रेम करतात, मला खूप बरं वाटतं. तुम्ही माझी हक्काची माणसं आहेत आणि मी तुमच्या हक्काचा माणूस आहे. माझं चॅनल आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय करा की माझा फोटो जो आहे यूट्यूबला गेल्यानंतर त्या फोटोवर क्लिक केलं की तुम्हाला खाली होम व्हिडिओ असेल, असं त्या व्हिडिओ दाबल्यानंतर तुम्हाला जवळजवळ माझे सत्याहत्तर व्हिडिओ पाहायला होतील. बरेच वेळा काय होतं, आपण ज्यावेळी फोन करता, साहेब मी तुमच्या ब्लॉग पाहिला होता, तुमचा ह्या प्रॉपर्टीचा होता, ते त्याच्यामुळे काही अजून काही जे आहे ते तुम्हाला त्याच्यात जो चॉईस मिळतो की आता ही मिळाली, आता याच्या पुढे मी कुठेतरी पन्नास हजार रुपये गुंठ्यावाली प्रॉपर्टी आली किंवा याच्या पुढे मी कुठेतरी पाच लाख रुपयावाली पण बीचवर प्रॉपर्टी आणली, तर त्या तुम्हाला बघता आल्या पाहिजेत. म्हणून ते सगळे व्हिडिओ बघत जा आणि त्या त्याच्याबद्दल काय माहिती हवी असेल तर माझा नेहमी या उजव्या कोपऱ्यात नंबर असतो, त्या नंबरवर माझ्याशी संपर्क करा. माझा फोन लागला नाही, मला व्हॉट्सअप मेसेजवर तुमचं नाव, माझं नाव अमुक अमुक आहे, मी पुण्यावरून बोलतोय, मी तुमचा हा व्हिडिओ पाठवला, पाहिला आणि त्याचा स्क्रीनशॉट टाका दादा, त्याच्यामुळे मला तुमच्याशी बोलायला बरं पडेल. आणि समजा त्यात तुम्हाला वाटलं की बाबा रे या प्रॉपर्टी साहेब आम्हाला फक्त गुंतवणूक करायची आहे आणि आम्हाला तुम्ही प्रॉपर्टी बाबासाहेब तुम्ही निवडा, तुम्ही सेल करा, तुम्ही त्याचा व्यवसाय करा, आम्हाला आमची एक ठराविक रक्कम टाकल्यानंतर आम्हाला दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के त्याचा प्रॉफिट पाहिजे, तर तशा पद्धतीच्या प्रॉपर्टी पण मी तुम्हाला गुंतवणूक करून देईन. धन्यवाद.